बघूयात. सांताक्रूझ चेंबूर लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. रात्रभर मुंबईत झालेल्या पावसामुळे रस्ते जलमय झालेत, त्यामुळे रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली. SCLR पुलाजवळ रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं दिसतंय. एरवी मुंबईमध्ये पाऊस जोरदार कोसळला की रस्त्यांवर पाणी साचतं, मात्र डबक्यांसारखं हे पाणी साचलेलं दिसतं. पण आता नजर जाईल तिथपर्यंत या रस्त्यावर फक्त पाणीच पाणी दिसतंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश शिंदे यांच्याकडून. आकाश, काय आत्ताची तिथली परिस्थिती आहे?
वाकोलाच्या ब्रिज खाली प्रचंड पाणी तुंबलेलं आहे. मध्ये एक बस देखील बंद पडली आहे, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. हे पाणी आपण पाहू शकतो, इतकं पाणी भरलेलं आहे की चाकरमान्यांचे हाल होत आहेत. अनेकांच्या गाड्या बंद पडल्या आहेत, इथे एक मोठी बस बंद झाली आहे, त्यामुळे ना संपूर्ण ट्रॅफिक जाम लागलाय.
आकाश, इथे महापालिकेचे कर्मचारी किंवा ट्रॅफिक पोलीस नाही आहेत का?
कोणीच नाहीये, कोणीच नाहीये.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. ही दृश्य SCLR परिसरातली, प्रचंड पाणी साचलेलं आहे, त्यामुळे अनेक गाड्या बंद पडल्या आहेत, बसही इथे बंद पडली आहे. बस बंद पडली ती रस्त्यातच आहे, त्यामुळे इतर वाहनांनाही अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रचंड वाहतूक कोंडी बसच्या मागे झालेली आहे. मात्र अजून तरी पाण्याचा निचरा व्हावा यासाठी ना महापालिकेचे कर्मचारी पोहोचलेत ना वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी वाहतूक कर्मचारी इथे पोहोचले.